नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे रुकडीमधून. रुकडीतील प्रियदर्शनी पतसंस्थेची सलग सहावी निवडणूक संस्थापक सचिन अशोक पाटील यांच्या नेतृत्वाखाली बिनविरोध झाली असून संकटकाळातही संस्थेने सामाजिक उपक्रम राबवत संस्था सतत अ वर्गात ठेवली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथली प्रियदर्शनी सहकारी पतसंस्थेची निवडणूक बिनविरोध झाली असून संस्थेच्या स्थापनेपासूनची बिनविरोधची परंपरा कायम ठेवल्यामुळे संस्थापक सचिन पाटील यांनी सभासदांचे आभार मानले. प्रियदर्शनी पतसंस्थेची स्थापना एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव साली झाली असून तत्कालीन मंत्री प्रकाश आवाडे यांच्या सहकार्याने आणि कर्नाटकचे माजी मंत्री वीरकुमार पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले होते. संस्थेच्या तीस वर्षाच्या कालखंडामध्ये माजी खासदार डॉक्टर निवेदिता माने, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, अभिजित मगदूम, बेळगाव जिल्ह्याचे युवा नेते पंकज वीरकुमार पाटील, माजी सरपंच किरण भोसले, ज्येष्ठ संचालक अशोक मोरे, राजेंद्र तिमगौडा, सर्जेराव भोळे, बाळासाहेब अडगले, मनसूर मुल्ला, सर्व माजी आजी संचालक यांचे विशेष सहकार्य लाभल्याने संकटकाळातही संस्थेने बाजारपेठेत आपली पत राखली होती. हातकणंगले तालुका कार्यक्षेत्र असलेल्या आणि रुकडी माले आणि हालोंडी गावातील साडेसहाशे सभासद असणाऱ्या या संस्थेने दहा कोटीहून अधिक व्यवसाय केला आहे. हातकणंगले उपनिबंधक यांचे विशेष सहकार्य लाभले. नूतन संचालक मंडळ म्हणून अशोक तुकाराम मोरे, त्याचप्रमाणे नितीन अशोक पाटील, नितीन भाऊसाहेब चौगुले, धनाजी माने, बाळासाहेब चौगुले, राहुल बाबूराव पाटील, पांडुरंग महादेव कांबळे, संजय आंबी, श्रीमती माधुरी अप्पासाहेब पाटील, लक्ष्मी भोळे यांना संधी देण्यात आली असून संस्थापक सचिन अशोक पाटील यांनी स्वतः बाहेर राहून नवीन होतकरू संचालकांना संधी दिली आहे. रुकडी परिसरात गेली तीस वर्ष बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी नेहमीच संस्थेचे योगदान राहिले असून यापुढेही संस्थेच्या वाटचालीसाठी सभासदांनी असेच सहकार्य करावे असे आवाहन सचिन पाटील यांनी केले. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून पुष्पा माळी यांनी काम पाहिले.
एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवला आमच्या गावातील आमचे सर्व मित्रमंडळी तरुणांनी मिळून गावातील बहुजन समाजातील तरुणांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रियदर्शिनी पतसंस्था स्थापन करायची ठरवली. त्यावेळेला माजी आमदार माजी मंत्री माननीय प्रकाश आवाडे यांनी आम्हाला मंजुरीसाठी सहकार्य केले व आमचे कुटुंब प्रमुख आमदार वीरकुमारजी पाटील साहेब यांच्या हस्ते संस्थेचे उद्घाटन केले. त्यानंतर आजपर्यंत सलग सहा इलेक्शन सभासदांच्या विश्वासावर बिनविरोध करण्यात आपल्याला यशस्वीपणे अ, प- झालेला यशस्वी झालेलो आहे. अ, आता सध्या संस्थेची उलाढाल दहा कोटीच्या वर असून अ, या तीस वर्षामध्ये आम्हाला वेळोवेळी आमच्या गावच्या आई समान आमच्या नेत्या माननीय खासदार डॉक्टर निवेदिता माने वहिनीसाहेब, खासदार धैर्यशील दादा, त्याचबरोबर आमचे लहान बंधू कोगनोळीचे बे- बेळगाव जिल्ह्याचे युवा नेते पंकज पाटील, आमचे ज्येष्ठ बंधू माननीय ब- अभिजित मगदूम भीमा बिल्डरचे भागीदार व द- माननीय खासदार धनंजय महाडिक साहेब, अ, गावातील रुकडी गावातील अनेक ज्येष्ठ नागरिक, अ, ज्येष्ठ अ, सभासद व आमचे सर्व कर्मचारी यांचे सहकार्य आम्हाला वेळोवेळी लाभलेले आहे. आता सुद्धा आमच्या संस्थेचे सेक्रेटरी राजेंद्र तेमगुंडा, बाळासाहेब आडगणे, माणिक घोरपडे व आताचे नवीन संचालक व जुन्या संचालकांचे सर्वांची संस्था उभा करण्यामध्ये मोलाचा हातभार आहे.